आता आपली शिजाय टाकू. डाळ तांदूळ धुवून घेतलेत, आता आपण शिजाय ठेवू. हे पहा, आता डाळ ठेवली आपण आणि आता हे शिजून घेऊ. हे रेशनचा तांदूळ आहे म्हणून थोडंसं आपण तेल टाकून घेतलं. हे पहा, आता झाकण ठेवलं आपण. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2-3 शिट्ट्या करून घेऊ. आता कुकर झाला आहे आपला, गॅस बंद करूया आपण आणि थंड करू कुकर. आपण कुकर उघडू. कुकर बराच वेळ झाला आहे, थंड झाला आहे आणि आता आपण डाळीला तडका देऊ. हे पहा, भात डाळ शिजते आपली. पहा, हे पहा, मिक्स डाळीचं आपलं वरण. तुम्ही वरण म्हणू शकता, आमटी म्हणू शकता, काही पण नाव देऊ शकता. कारण आपण याच्यात एक सालीची मूग डाळ घातली, एक बिना सालीची मूग डाळ घातली आणि मसूर डाळ घातली. थोडंसं पाणी घालून घेतलं. हे पहा, चांगले आता मिक्स झाले. जिरं ते मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली का आपण, हे पहा आता. हे पहा, जिरं टाकून घेतलं. आता याच्यामध्ये आलं टाकून घेतलं, लसूण टाकून घेतला आणि कांदा टाकून घेतला परतायला. आता हे आपण परतून घेऊया. आता हे चांगलं टोमॅटो टाकून घेऊ. हे पहा, हे पहा, हिंग टाकून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला घरी करतो. हे पहा, हळद टाकून घेतली. आणि आता घरी केलेला आपला जो साठवणीचा मसाला असतो तो टाका किंवा कांदा लसूण मसाला टाका. तुम्ही काही टाकू शकता, कुठलाही मसाला टाकू शकता. याला तिखट वरण म्हणू शकता तुम्ही किंवा तिखट आमटी बोलू शकता. हे पहा, हे पहा, आता आपलं थोडंसं मी याच्यामध्ये अजून पाणी घालून घेतलं आणि ह्याच्यात आपण टाकून देऊ. आता थोडासा कढीपत्ता पण टाकला वरतून. हे पहा, आणि आता हे असं मिक्स करून करायचं चांगलं आणि हे ह्याच्यात ओतून द्यायचं. पहा, तिखट ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे घ्या. आणि आता आपण याच्यात मीठ पण टाकून घेऊ.
हे पहा, मीठ टाकून घेतलं आणि अजून थोडंसं पाणी आपण टाकून घेऊया, जास्त नाही. कोणाला किती घट्ट किती पातळ त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. हे पहा, हे पहा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आपली आमटी तयार. पाहिलं, आता उकळी आली, 2 मिनटं उकळून द्यायची. हे पहा, डाळ उकळली. आता आपण ताट करू. हे पहा, आपली डाळ चांगली तयार आहे. आता आपण ताट करू. हे पहा, डाळ आपली कशी झाली ते पण मी तुम्हाला दाखवते. टेस्ट कशी आपल्या डाळीची. हे पहा, आता आपली हे पहा, आता मी तुम्हाला हे भात आणि डाळ खाऊन दाखवते, कशी झाली ती सांगते. खूप गरम आहे. हे पहा, या जेवायला सर्वांनी. खूपच टेस्टी डाळ झाली, एक नंबरच झाली. तुम्ही करून बघा असे मिक्स डाळीचं वरण किंवा आमटी म्हणू शकता तुम्ही, पण अप्रतिमच झाली. तर त्यामुळं शक्यतो सर्वांनी, खरंच शक्यतो सगळ्यांनी माझा शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे असं तुम्ही करून बघा डाळ. Bye, thank you.